मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो संपन्न होते, तुम्हाला माहिती आहेच. आणि तुषाचं मित्रांनो आता सध्या गट चालू आहेत. तर सर्वांना उत्सुकता होती ती म्हणजेच घोटचा छोटा सर्जा, म्हणजेच प्रेक्षकांना नाव पाडलं रॉकेट, नक्की कोणत्या गटात पाहणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला पैत्याने दिसला ती म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा आणि त्याच्याबरोबर पैत्याने दिसला उर्मिला यांचा राजा, कंदूरचा राजा. आज मित्रांनो टॉपची जोडी, एवन जोडी मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली. गट क्रमांक सहामध्ये आज पळाली आणि गाडीला मित्रांनो तुफानी स्पीड लागलेलं आणि गाडी मित्रांनो खुल्या गटपासून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. आज नक्कीच ही दोन्ही पण टॉपची नंदी आज नक्कीच काहीतरी करून दाखवणार आहेत मित्रांनो, कारण की घोटचा सर्जा तुम्हाला माहिती आहेच, तोंडाला मित्रांनो काय वडतो तो. आणि अर्जुन पण मित्रांनो दुसरा आहे आपलं, सॉरी राजा मित्रांनो दुसरा आहे, राजा तुम्हाला माहिती आहेच. आणि राजा मित्रांनो काही स्पीड आहे राजाला तुम्हाला माहिती आहेच. आणि राजा आणि मित्रांनो घोटचा सर्जा ही एक एवन जोडी आज आपल्याला बघायला भेटली. आणि आज ह्या जोडीने मित्रांनो इतकं स्पीड लावलेलं आणि गाडी मित्रांनो खुल्या शिकेटपासून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. आज टू व्हीलर तर मित्रांनो मात्र ह्यांनी नेली. आज बघूया मित्रांनो फायनलला काय नेतात ते. नक्कीच नशिबाने साथ दिली तर नक्कीच ही मित्रांनो दोन्ही पण ते काहीतरी करतील. आणि ड्रायव्हर होते टॉपचे ड्रायव्हर, ती म्हणजेच तुम्हाला माहितीच आप्पा ड्रायव्हर मित्रांनो टॉपचं ड्रायव्हिंग आहे. आपल्या अर्जुनच्या राजाच्या कंटिन्यू गाडीवर बसतात. तीच आता आज आप्पा ड्रायव्हरने मित्रांनो गाडी आणली आणि गाडी मित्रांनो खुल्या शिकटपासून गाडी सेमीसाठी पात्र केली. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या ह्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो सेमीला पात्र केली. सर्वांना एक उत्सुकता होती ती म्हणजे मी केले व्हिडिओ पण मध्ये सांगितलेलं, अं, काल टाकलेले व्हिडिओ मित्रांनो मी, तर राजा आणि घोटचा सर्जाच पळेल आणि तीच जोडी मित्रांनो आपल्याला आज बघायला भेटली. आणि गटाला काय स्पीड लागले या दोन्ही पण नंदींना, कारण की राजा आणि सर्जा ह्या दोन्ही पण नंदींना काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि राजा पण तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, ओपनच्या मैदानामध्ये पण टॉपच्याच मित्रांनो, ओपनच्या मैदानामध्ये टॉपच्या टॉपच्या नंदीला पण गाम फोडल्या राजाने. आणि घोटचा सर्जाला तर मित्रांनो म्हणून तेवढं कमी, घोटचा सर्जा तुम्हाला माहिती आहेच काय आहे ती. ही दोन्ही पण नंदी आज एकत्र दिसले. तुम्ही खालचा व्हिडिओ पण बघितला असेल मित्रांनो मी टाकलेला, काय स्पीड लागली गाडीला. आणि थोडंसं लाईव्हचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे मित्रांनो, थोडं तुम्ही बघू शकता, थोडंसं काळ्या काळ्यासारखं दिसतंय, मध्येच बंद पडतंय. पण अं, तुमच्या पण ते व्हिडिओ मी घेऊन येतोय. आणि आज गट क्रमांक सहामध्ये मित्रांनो आपल्याला पैत्यान दिसला राजा आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका कंदूरचा राजा, उर्मिला त्यांचा राजा आणि सर्जा मित्रांनो, सर्जा घोटकरांचा छोटा सर्जा आणि राजा मित्रांनो आज पैत्यान दिसले आणि गाडी खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो की राजा आणि मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा ही गाडी गट पास झालेली आहे. पुन्हा एकदा दोन्ही पण खूप खूप शुभेच्छा. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.